तरेसाहेबांचं नावही नव्हतं. 4.5 वर्षात तर तुम्ही कधी तरेसाहेबांचं नाव घेतलं नाही, मग आत्ताच तुम्हाला तरेसाहेबांचा साक्षात्कार का झाला? आणि एवढं तरेसाहेबांवर तुम्ही बोलताय. त्यांनी सांगितलं की तरेसाहेबांना आनंद दिघे साहेबांच्या डोक्यावर बसवण्यासाठी शिवसेना उपनेतेपद देण्यात आलं. पहिला आपण जे संसदरत्न आपण स्वतःला जे म्हणवताय ना म्हस्के साहेब, आपण स्वतःची पहिला माहिती घ्या आणि मग इन कॅमेरा या तुम्ही. तुम्हाला त्यांना उपनेतेपद कोणी दिलं? ज्या वेळेला त्यांनी कुलाबा मतदारसंघ लढवला आणि ज्या लढवय्याप्रमाणे त्या केंद्रीय मंत्री होते, त्यावेळेला संरक्षण मंत्री होते अंतुले साहेब, संरक्षण मंत्री होते आणि तिथे आपला कोणीही नसताना ह्या माणसांनी फक्त 2000 मतांनी पराभव पत्करला. त्याच्यात पण त्यांनी खोटे मतदानाची पेटी मला वाटतं त्यावेळेला घुसडली होती आणि त्यावेळेला कलेक्टरना तरेसाहेबांनी मारलं होतं, कानफटवलं होतं. म्हणजे फुल आपली बाळासाहेबांची जी शिवसेना आहे ती दाखवली होती आणि त्याच्यात वाघाचा बछडा म्हणून स्वतः अंतुलेंनी, त्यावेळेला राजकारण असं नव्हतं, ज्या माणसाने त्याच्या विरोधात इलेक्शन लढवली तरी त्यांनी वाघाचा बछडा म्हणून ज्यांनी गौरवोद्गार काढले बाळासाहेबांसमोर आणि बाळासाहेबांनी भर दसरा मेळाव्यात, त्यावेळेला शिवसेना उपनेतेपद नव्हतं, 98 साली जी पहिली 18 जणांची उपनेत्यांची यादी आली त्याच्यात anant tare साहेब यांचं नाव होतं.
बरोबर. बाळासाहेबांनी.
आणि जे आपण लोकांच्या मनात बिंबवायचा प्रयत्न करताय, आता जे इलेक्शन आलेलं आहे लोकांच्या मनात वाईट घालायचा प्रयत्न करताय, असं घाणेरडं राजकारण करू नका. ठाणे हे खूप सुसंस्कृत आहेत. वसंत डावखरे जरी असले, दिघे साहेब असले तरी आपल्याला माहिती आहे राजकारण एक बाजूला, परंतु मैत्रीचे संबंध आणि जे आपल्या आतले संबंध असायचे ते खूप असे आपण काय म्हणतो की त्याच्यात एकदम निर्मळ एक पवित्र नातं असायचं. तर आपण एवढं घाणेरडं राजकारण करू नका की त्यांना दिघे साहेबांच्या डोक्यावर बसवायसाठी उपनेतेपद दिलं. आणि ते सांगतायत की ठाण्यात असं सांगितलं की उपनेत्यांचा फोटो दिघे साहेबांच्यापेक्षा मोठा लावा, हवेत तीर सोडू नका. हे कोणी केलं? विथ प्रूफ तुमच्याकडे जर काही असेल तर ते मांडा. असं काही मनाला येईल तोंडाला येईल ते बोलू नका, कारण आपण आता विसरला असाल की आपण इकडचे कॉप केलेले किंवा नगरसेवक नाही आहेत, तर एक खासदार आहात, एक आपण काय म्हणतो की प्रतिष्ठित व्यक्ती, ज्या ठाण्याचं आपण प्रतिनिधित्व करतो ती व्यक्ती आहोत. त्यामुळे उचलली जीभ लावली टाळ्याला असं होत नाही. आणि आपण जे सांगितलं त्याच्यात की उपनेतेपद बहाल केलं, हे स्वतः आदरणीय बाळासाहेबांनी हे दिलेलं आहे त्यांना. का तर कुलाबा मतदारसंघ एवढा लढवय्या म्हणजे त्यांचा आदेश मानून की मी इथे हरेन की जिंकेन हा विचार न करता तिथे जाऊन लढले, हे त्याचं त्यांना एक बक्षीस म्हणून बाळासाहेबांनी दिलेलं आहे. तुम्ही म्हणताय आम्ही बाळासाहेबांचे विचार घेऊन चाललो आहेत, आदर्श घेऊन चाललो आहेत, मग खुद्द बाळासाहेबांनी जो निर्णय घेतला त्याच्यावर तुम्ही आक्षेप घेताय का? हा चुकीचा आक्षेप घेताय का? तुम्हाला त्यांनी जो निर्णय घेतला तो चुकीचा वाटत होता का? तेव्हा म्हस्के तुम्ही कुठे होतात? या ठाण्यातल्या कुठल्या तरी गल्लीबोळात फिरत होतात, शिकवण्या घेत होतात. त्यावेळेला आनंद दिघे साहेब आणि अनंत तरे साहेब हेच ठाण्यात नाव होती. स्वतः दिघे साहेब जेलमध्ये असताना महापौर पदासाठी दिघे साहेबांनी अनंत तरे साहेबांचं नाव रेकमेंड केलं होतं. बरं, त्यावेळेला अशी परिस्थिती नव्हती कोणतरी हा एरा गबाळे आलाय आणि महापौर पदासाठी उभा राहिलाय. त्यावेळेचे BSc physics विषय घेऊन ते मला वाटतं ऑनर्ड ग्रॅज्युएट एक उमेदवार तरुण होता, ज्यांनी फक्त बाळासाहेबांचे विचार ऐकून की मराठी माणसांनी उद्योगधंद्यात आलं पाहिजे, जी बँक ऑफ इंडियाची कॅशियरची नोकरीवर लाथ मारली आणि बिझनेसमध्ये पडले. एवढं सगळं सर्व तन मन धन अर्पण करणारा, शिवसेनेला 40 वर्ष स्वतःची देणारा माणूस, आणि त्या माणसांवर जर तुम्ही चिखलफेक करणार असाल तर सांभाळून बोला. आणि महापौरपद देताना ज्यावेळेला कॅन्डिडेट हे केलेला जातो त्यावेळेला काँग्रेसची सत्ता होती, तुम्हाला शिवसेनेची सत्ता आणायची होती. कोण मायकालाल होता हो ठाण्यामध्ये? एवढा अपक्षांना खरेदी करणाराला मला दाखवून द्या म्हस्के, कोण होता मायकालाल? आम्ही जो पैसा घातला तो राजकारणातला तुमच्यासारखा दुसऱ्यांचा पैसा घेऊन घातला नाही, आमच्या स्वतःचा अँसेस्ट्रल प्रॉपर्टी म्हणतो त्याला, तो पैसा घालून त्यावेळेला आम्ही अपक्ष नगरसेवक विकत घेतले आणि ती शिवसेनेची सत्ता आम्ही विकत आणली. आणि त्यांच्या स्वकष्टाने स्वकर्तृत्वावर एकदा नव्हे तर तीनदा बाळासाहेबांनी त्यांना ठाण्याचं महापौरपद दिलं, जो आज ग्रीनिज रेकॉर्ड आहे, जो कोणी मोडू शकलेला नाहीये, त्याच्यावर तुम्ही आक्षेप घेताय. आणि त्यावेळेला ज्यावेळेला शिवसेना उपनेतेपद त्यांच्याकडे होतात त्यावेळेला तुम्ही का गप्प बसलात? तेव्हा येत होतात ना थैली घेऊन तरे साहेबांच्या ऑफिसमध्ये, मला हा कार्यक्रम करायचा आहे, वर्गणी हवी आहे. त्यावेळेला तुम्हाला शिवसेना उपनेतेपद दिसलं नाही, तेव्हा फक्त वर्गणी दिसत होती. बघा, आमच्या भावनांशी खेळू नका. आम्हाला तरे साहेब म्हणजे आमच्या घरातील जेव्हा ती व्यक्ती आहे, तुम्ही आज एवढ्या मोठ्या पदावर असताना लोकांच्या शिव्या खाताय हो, लाज वाटते आम्हाला. त्या कमेंट्स वाचताना पण आम्हाला लाज वाटते. पण आज तो माणूस गेल्यानंतर 4.5 वर्षांनी एक एक लोक अजून आम्हाला भेटतात की आम्ही अनभिज्ञ आहोत की त्या माणसाने किती लोकांना मदत केली, किती लोकांचे संसार चालवले. आणि ती माणसं येऊन आत्ताही रडतायत त्या माणसासाठी की आम्हाला साहेबांनी ही मदत केली हो, मला हे पैसे दिले हो, मला ते दिले हो. आणि दिघे साहेबांचं आणि अनंत तरे साहेबांचं नातं वाईट करायचा प्रयत्न करू नका. तुम्हाला माहीत नसेल सांगते, दिघे साहेबांनी जेव्हा आर्मडा ही गाडी घेतली त्यावेळेला तरे साहेब बँक ऑफ इंडियात नोकरीला होते आणि साहेब स्वतः तिकडे गाडी दाखवायला घेऊन गेले होते. तेव्हा म्हस्के साहेब, आपल्याला जर माहीत नसेल तर कोणाच्याही अंगावर चिखल उडवू नका आणि लोकांना कन्फ्यूज करू नका पहिली गोष्ट, आणि आम्हाला बोलायला लावू नका. आज ते जसे शिवसेना उपनेते होते, तीनदा महापौर होते, आज त्यांच्या पायगुणाने ठाण्यात शिवसेनेची सत्ता आली, ती आज तागायत आहे. ती तुम्ही आणलीत नाही, ती तरे कुटुंबियाने आणली, दिघे साहेबांच्या आशीर्वादाने आली, बाळासाहेबांच्या आशीर्वादाने आली. तेव्हा म्हस्के आपण कुठेही नव्हतात हे लक्षात घ्या आणि आमच्या नादाला लागू नका. कारण कोळी महासंघाचे आम्हाला जे मेसेज येत आहेत, आम्ही आता ठाण्यात येऊ का, आम्ही त्यांना थांबवलंय. हे थांबवा, तुमचे जे काय गैरप्रकार चाललेत आणि जे चिखलफेक चालली आहे ती थांबवलीत तर बरं होईल, नाही तर तुम्हाला महाराष्ट्रात आमचा अख्खा कोळी महासंघ फिरून देणार नाही, एवढं लक्षात घ्या. त्या लोकांचे आम्हाला फोन येत आहेत. फक्त आपल्या ठाण्यातलं सुसंस्कृत ठाणं आहे, तिथे कुठल्याही प्रकारचे गैरप्रकार होऊ नये म्हणून आम्ही त्यांना सांगितलं की तुम्ही काही यायची गरज नाही. आणि ही PC घ्यायचं कारण हेच आहे की आमचे काय म्हणतो आपण, आमचं जे मनातलं आहे ते आम्ही सांगतोय तुम्हाला आणि बोलून दाखवतो. आणि तुम्ही जे म्हणालात की उपनेतेपद दिलं, त्यांच्या डोक्यावर बसायला दिलं, ह्याला दिलं, त्याला दिलं, दिघे साहेबांचं तुम्हाला नाव घ्यायला लागेल. दिघे साहेबांचं नाव आम्ही आत्ताही घेतो. असा धर्मवीर होणं शक्य नाही, पुढेही नाही, भविष्यात त्यांना भूतो न भविष्यती अशी ती व्यक्ती होती.
ना भविष्यात ना कधी मागेही नाही. तरे साहेबांचे वाक्य खरं ठरलं.
तुम्ही सांगताय तरे साहेबांनी जे सांगितलं 14 साली ते आता तुम्हाला दिसतंय ठाण्यात. एक राजकारणातील द्रष्टा नेता होता, आई एकविरेचा आशीर्वाद लाभलेला नेता होता. इवन एकविरा ट्रस्टवर बाळासाहेबांच्या आशीर्वादाने, दिघे साहेबांच्या आशीर्वादाने त्यांची वर्णी लागली होती. पण तिथेही ह्या माणसाने एक पैसा खाला किंवा महापौर असताना तुमचं ते श्रीकृष्ण आयोग कुठला की नगरसेवकांना त्यांनी काढलं होतं दिघे साहेबांनी, त्याच्यात कुठेही दादांचं आमच्या नाव आलेलं नाही. इतका स्वच्छ प्रतिमा असलेला नेता असा होणं शक्य नाही. आणि तुम्ही आमच्या नादी लागू नका. जर नादात लागेल, महापालिका निवडणुका समोर ठेवून तुम्ही तोंडाला जे येईल ते बरळाल तर माझ्यासारखी वाईट कोण नाही. मग मी एक कोळी महिला आहे, काय करेन ते तुम्हाला सांगणार नाही. हा इशारा समजा, धमकी समजा, काय समजायचं समजा. आणि तुम्हाला माहिती आहे की महासभेत पण मी कोणाच्या बापाला घाबरली नाही, कारण आमचे हात स्वच्छ आहेत, आमचे हात कुठल्याही दगडाखाली नाहीत आणि दादांची जी शिकवण आहे त्या शिकवणींका आम्ही पुढे चाललोय. पण आत्ताही आम्ही कोणाच्या अधेत नसतो, मधेत नसतो. जे काय आहे, आम्हाला जरी मातोश्रीने काय दिलं नाही तरी आम्ही शिवसेनेशी एकनिष्ठ आहोत. आम्हाला दादांना कुठली पदं मिळाली नाही. मी 10 वर्ष नगरसेविका होती, कुठलं मला महानगरपालिकेचं पद दिलं नाही की मी अनपढ होती किंवा काय होतं, तरीही आम्ही शिवसेनेसोबत एकनिष्ठ आहोत. कुठे पैसा घेऊन इथे तिथे वळणारी लोकं नाही आहेत. माइंड आपण काय म्हणतो, सरडा ती रंग बदलणारे सरडे नाही आहोत आम्ही. आम्ही जिथे आहोत तिथे ठाम आहोत, आमच्या विचारांशी ठाम आहोत. आम्ही वेल एज्युकेटेड आहोत. आमची मुलं कुठे लाईमलाईटमध्ये नाही आहेत, मुलं आमची वेल एज्युकेटेड आहेत आणि जे काय आहे ते आमच्या कष्टाचं खातोय की राजकारणात कमवून ठेवलेलं आम्ही खात नाही. त्यामुळे म्हस्के साहेब, ह्याच्या पुढे आमच्या दादांचं नाव घ्याल तर खबरदार, आणि जे काही असेल तर मग त्याचे परिणाम तुम्हाला भोगावे लागतील, एवढं लक्षात ठेवा. आणि आमच्या भावनांशी खेळायचा प्रयत्न करू नका, असं मला वाटतं. तुम्ही आठवा तुमचे दिवस, किती तुमचे प्रोग्राम दादांनी स्पॉन्सर केलेले असतील त्याचा जरा अभ्यास करा आणि असेल लिस्ट घेऊन या, नाही तर आमच्या ऑफिसमध्ये लिस्ट असेल, दादा लिहून ठेवायचे कोणाला किती दिले ते, ते पण आमच्याकडे लिस्ट आहे. आता खासदार तुम्हाला कसं झालंय, आयतं मिळालंय, काही स्ट्रगल न करता मिळालेलं आहे. आणि आमच्या दादानी कधी कोणाची चाटुगिरी केली नाही.
EVM घोटाळ्यामध्ये
म्हणजे काय असेल, पदासाठी कधीही बाळासाहेब एवढे मानायचे तरी पण पदासाठी कोणाचे पाय धरले नाहीत. जे केलं निष्ठावंत एक शिवसैनिकाप्रमाणे कार्य केलं आणि जे आहे ते समोर आहे. अतिशय स्वच्छ अशी प्रतिमा असलेली आम्ही लोक, तर आमच्या नादी लागू नका म्हस्के साहेब. मी हा निर्वाणीचा एक तरे कुटुंबातली स्त्री, माजी नगरसेविका, ठाणे उपजिल्हा संघटक म्हणून तुम्हाला एक इशारा देते. बस मी एवढंच सांगेन, आम्हाला तुमच्या गलिच्छ राजकारणात काहीही बोलायचं नाही आहे. आणि तुम्ही जे म्हणाला की उपनेतेपद का दिलं, त्याचं मी स्पष्टीकरण दिलं आहे, त्यांना उपनेतेपद का दिलं आणि पहिला उपनेतेपद नव्हतं ह्याचं पण स्पष्टीकरण मी केलेलं आहे. तर ह्याच्या पुढे काय बोलाल ते विचार करून बोला. आणि मला तुमचं आठवतं की ज्या वेळेला आमदारकी तुम्हाला दिले नाही, शिंदे साहेबांनी तुम्हाला आमदारकी दिली नाही, त्यावेळेला मला तो फोन आठवतो, तुम्ही शिंदे साहेबांना देखील काय शब्द वापरले होते, एक आमदारकी मिळाली नाही तर ते आम्हाला तोंड उघडायला लावू नका. लोक काय म्हणतात की ठाणे महानगरपालिका प्लस naresh mhaske असं जे बोलतात समीकरण आहे, आम्हाला त्याच्याबद्दल तोंड उघडायला लावू नका. मी आपल्याला विनंती करते, ह्याच्यानंतर आपण जे काही बोलाल ते व्यवस्थित बोला, बस एवढंच सांगेन. आणि जय हिंद, जय महाराष्ट्र.